पिढ्यातील जे युवक आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना प्रेरणा देणारे त्यांचे विचार आहेत, म्हणून त्यांची जयंती ही युवा दिन म्हणून साजरी होते. तर स्वामी विवेकानंदांचा एक स्लोगन आहे, सुविचार आहे युवकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, Arise, awake and stop not till the goal is reached. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमचं ध्येय गाठत नाही. अथक परिश्रम करा, मेहनत करा आणि आपलं लक्ष हासिल करा. विवेकानंदांनी हे पण सांगितलं आहे, हे विश्व एक व्यायामशाळा आहे आणि आपण सर्व इथे व्यायाम करण्यासाठी आलेलो आहोत. त्यांच्या सांगण्याचा अर्थ असा नाही की आपणा सर्वांना मल्ल व्हायचं. त्यांच्या सांगण्याचा व्यापक अर्थ असा आहे, आपल्याला शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम व्हायचं आहे. मग शारीरिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी जिमलाच गेलं पाहिजे किंवा व्यायामशाळेत गेलं पाहिजे असं काय नाही, कारण हे विश्व एक व्यायामशाळा आहे. मग सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या शारीरिक श्रम करण्याची संधी आहे त्या संधीचं सोनं करायचं आहे. अंग झोकून काम करायचं आहे, कुठलंही काम असो ते अंग झोकून करायचं आहे. शारीरिक कष्ट अंग चोरून नाही करायचं, ते अंग झोकून करायचे. आणि आजकाल काय झालं की प्रत्येक घरात एकुलता एक मुलगा असतो, एकुलता एक मुलगी असते, खूप लाडात वाढलेलं असतात. त्यांच्यासाठी सुद्धा सांगतो, तुम्हाला काम करायचं नसेल नका करू, परंतु तुम्हाला कोविड सारख्या महामारीपासून स्वतःचा बचाव करायचा असेल, स्वतःला निरोगी ठेवायचं असेल तर तुम्हाला सकाळी लवकर उठलं पाहिजे. जॉगिंग करा, रनिंग करा, स्विमिंग करा, सायकलिंग करा, योगासने करा, प्राणायाम करा, व्यायाम करा, मैदानी खेळ खेळा, मोबाईलवरचे नव्हे. त्यातून तुमच्या शारीरिक क्षमता विकसित होतील. एवढा व्यायाम झाला प्रत्येकाचा दिवसातून एवढा व्यायाम झाला पाहिजे की दिवसातून एकदा तरी शरीरातून घाम निथळला पाहिजे. एवढे शारीरिक श्रम आपले प्रत्येकात झाले पाहिजे, रोज झाले पाहिजे. त्यातून तुम्ही निरोगी राहू शकाल. दुसरी गोष्ट, मानसिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आपल्या आपल्या मनावरती, आपल्या इंद्रियांवरती ताबा असला पाहिजे. सर्वात महत्त्वाचा आपल्या विकारांवरती ताबा असला पाहिजे. विकार कोणते थोडक्यात सांगतो. काम, कामना, इच्छा, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, द्वेष, आळस, नैराश्य, उदासी यांना मनातून हद्दपार करा. नेहमी आनंदी राहा, उत्साही राहा, कार्यतत्पर राहा, स्वतःला चांगल्या कामामध्ये व्यस्त ठेवा, चांगले विचार आत्मसात करा, त्या विचारांना कृतीत आणा, आचरणात आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. कारण कृतीविना विचार वांजोटे असतात. स्वामी विवेकानंद हे सांगतात की तुम्ही तुमचं जीवन हे तुमच्या विचारातून घडत असतं, म्हणून नेहमी चांगले विचार आत्मसात करायचे आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ईश्वराने आपणा सर्वांना उदंड आयुष्य दिलेलं आहे, पण त्या संपूर्ण आयुष्यातला फक्त एकच क्षण आपल्या हातात आहे. गेला तो भूतकाळ इतिहास जमा झाला, येणारा भविष्यकाळ आपल्याला माहिती नाही. मग हा वर्तमानातला प्रत्येक क्षण तुम्ही कसं जगतात, कसा विचार करतात, त्या विचाराला कसं कृतीत आणतात, आचरणात आणतात, त्यावर तुमचा भविष्यकाळ अवलंबून आहे. म्हणून सांगणं नेहमी एवढंच आहे की नेहमी चांगले विचार आत्मसात करा आणि त्या विचारांना कृतीत आणा, आचरणात आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. तिसरी गोष्ट, बौद्धिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठीच आपण बालपणापासून शिक्षण घेतात. मग हे शिक्षण घेत असताना विवेकानंदांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या मनामध्ये एका वेळेस एकच विचार चालू असला पाहिजे, एकाच कामाविषयी विचार चालू असला पाहिजे. शिक्षक काय शिकवतात, काय समजून सांगतात, त्याचं व्हिज्युअलायझेशन झालं पाहिजे, ते समजून घेतलं पाहिजे, त्याचं चित्र मनामध्ये उभं असलं पाहिजे. अशा पद्धतीने एकाग्र चित्ताने जर तुम्ही अभ्यास कराल तर तुम्ही निश्चितच ज्ञानी व्हाल. कारण स्वामी विवेकानंदांनी सांगितलंय, ज्ञानी माणसं सर्वात महत्त्वाचा सद्गुण म्हणजे तो एकाग्र चित्त असतो. आणि एकाग्र चित्ततेची वेगळी व्याख्या नाही. एका वेळेस आपल्या मनामध्ये एकाच गोष्टीबद्दल विचार चालू असणं याला एकाग्र चित्तता म्हणतात. तर अशा पद्धतीने जेव्हा एकाग्र चित्तताने तुम्ही अभ्यास कराल, एखादं पुस्तक वाचत असाल, त्यावेळेस त्या पुस्तकातील जे वाक्य वाचतात त्या वाक्याचा अर्थ तुमच्या मनामध्ये शिरला पाहिजे, त्याचा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे, त्याचं व्हिज्युअलायझेशन झालं, त्या चित्र मनामध्ये उभं असलं पाहिजे. अशा पद्धतीने एकाग्र चित्ताने तुम्ही अभ्यास कराल तर तुम्ही ज्ञानी व्हा. अशा पद्धतीने जेव्हा भारतातील प्रत्येक युवक, प्रत्येक युवती शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम होतील तेव्हाच खऱ्या अर्थाने विवेकानंदांच्या युवकांबद्दलचे स्वप्न साकार होतील आणि तेव्हाच भारत आत्मनिर्भर बनेल. तर आत्मनिर्भरता या विषयावरती मी जे व्याख्यान दिलं त्यातून तुम्हाला समजलं आहे का की स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काय करावं लागतं? अंग झोकून काम करावं लागतं आणि मेहनत करावी लागते, स्वतःचं काम स्वतःच करावं लागतं. आपल्या आई वडिलांवरती, बांधवांवरती डिपेंड न राहता आपण स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी स्वतःची कामं स्वतः करायला शिका. आणि तुमचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर तुम्हाला सांगितलं, तुम्हाला शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम व्हावं लागेल. तर त्यासाठी विवेकानंदांचे खूप काही सुविचार आहेत, ते तुम्ही वाचा, त्यातून सम-, तुम्हाला काही, आणि मोबाईलचा सदुपयोग करा, मोबाईलचा मिसयूज करू नका, टाइमपाससाठी मोबाईल वापरू नका, मोबाईलचा सदुपयोग करा. ज्या चांगल्या गोष्टी आहे, ज्या अभ्यासाच्या गोष्टी आहे, जे ज्ञान आपल्याला एखादी गोष्ट नाही समजली शाळेमध्ये तर ती तुम्ही सर्च करू शकता, त्याच्यावरती अभ्यास करू शकता. परंतु मोबाईलचा मिसयूज कराल तर तुम्ही मोबाईलवर जर टाइमपास कराल तर तुमच्या आयुष्याचा टाइमपास होईल. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, मोबाईलचा फक्त सदुपयोग करा, दुरुपयोग टाळा. या ठिकाणी मला आदरणीय मुख्याध्यापकांनी जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे धन्यवाद मानतो. जय हिंद.